सचिन सेठ पवार नेरकर यांच्याकडून अमोल ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि समालोचन कर्त्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये 3 गाड्या लढत चालू आहे. इकडे आड्याल गाडी होते साखरवाडीकर विसापूरकरांची गाडी अतिशय सुंदर आणि सोन्यानं मधल्या सरांना डबल टाप टाकला आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 3चा निकाल, 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री रामेश्वर प्रसन्न वर जंजीर कंपनी विसापूर थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा सोन्याचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला वरद जिंजर कंपनी विसापूर निलेश कदम विसापूरकरांचा हातात किंग कार्तिक पळाला आणि डावीला पळाला थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा या ठिकाणी बावऱ्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पास गेली. खटाव तालुक्याची मुलुख मैदान तर सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र बावरे आणि कार्तिकची गाडी. 8.